आजेगावात शेतकऱ्यांच्या बोरवर अज्ञाताचा घातपात, 10 हजारांचं नुकसान, शेतकरी संतप्त. आजेगाव, तालुका सेनगाव येथील एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. आजेगाव येथील शेतकरी मुख्तार शेख यांच्या शेतातील बोरमध्ये अज्ञात व्यक्तींना दगड टाकून बोर बुजवण्याचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आली आहे. शेतात पाणी उपसण्यासाठी बोर सुरू केला असता पाणी येत नसल्यानं तपास केला, त्यावेळी बोरमध्ये मोठा दगड टाकण्यात आल्याचं आढळून आले. या घातपातीमुळं शेतकरी मुख्तार शेख यांना सुमारे 10,000 रुपयांचं आर्थिक नुकसान सहन करावं लागलं. याबाबत शेतकरी मुख्तार शेख यांनी सांगितले की, हा दगड आम्ही टाकलेला नसून कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं जाणीवपूर्वक बोरमध्ये टाकला आहे. यामुळे आमचं मोठं नुकसान झालंय. पाण्याअभावी शेती धोक्यात आली असून या प्रकारामुळं परिसरातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. अशा घातपातीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी दोषींवर तात्काळ कठोर कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थ व शेतकरी वर्गांकडून केली जात आहे. आता या प्रकरणात प्रशासन आणि पोलीस काय कारवाई करणार याकडे संपूर्ण परिसराचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.